आपल्या महाराष्ट्राच्या GDP मध्ये तुम्ही तुमच्या जिल्ह्यातून किती योगदान देता, चला पाहूया. पण हो, पाहण्याआधी आपल्याला फॉलो नक्की करा, कारण आपल्या पेजचे आपल्याला एक लाख फॉलोअर्स लवकरच कंप्लीट करायचे आहेत आणि त्यामध्ये तुमचं सुद्धा योगदान असलं पाहिजे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर मधला प्रत्येक व्यक्ती चार पूर्णांक एक लाख रुपये इतके योगदान देतो, तर ठाणे आणि पालघर मधला प्रत्येक व्यक्ती तीन पूर्णांक त्रेपन्न लाख इतके योगदान देतो, तर रायगडमधील दोन पूर्णांक आठ लाख, रत्नागिरीमधील दोन पूर्णांक दोन लाख, सिंधुदुर्गमधील दोन पूर्णांक सहा लाख, तर कोल्हापूरमधील दोन पूर्णांक पाच लाख, तर पुढे सांगलीमधील दोन पूर्णांक चार लाख, साताऱ्यामधील दोन पूर्णांक दोन लाख, तर पुण्यातील प्रत्येक व्यक्ती तीन पूर्णांक तीन लाख रुपये इतके योगदान देते. पुढे अहिल्यानगरमधील एक पूर्णांक एक लाख, नाशिकमधील दोन पूर्णांक तीन लाख, नंदुरबार जिल्ह्यातील एक पूर्णांक दोन लाख, तर धुळे जिल्ह्यातील एक पूर्णांक सहा लाख, तसेच जळगाव जिल्ह्यातील एक पूर्णांक सात लाख, छत्रपती संभाजीनगरमधील दोन लाख, बीडमधील दोन पूर्णांक सहा लाख, तर सोलापूर जिल्ह्यामधील दोन पूर्णांक दोन लाख ही प्रत्येक व्यक्ती योगदान देते. त्यानंतर धाराशिव आणि लातूरमधील एक पूर्णांक सात लाख, तर परभणीमधील एक पूर्णांक सहा लाख, जालन्यामधील दोन पूर्णांक तीस लाख, तर बुलढाणा येथील एक पूर्णांक दोन लाख, त्यानंतर अकोला आणि वाशिममधील एक पूर्णांक आठ लाख, पुढे हिंगोलीमधील एक पूर्णांक तीन लाख, तर नांदेडमधील प्रत्येक व्यक्ती एक पूर्णांक सहा लाख इतकं योगदान देते. पुढे यवतमाळमधील एक पूर्णांक तीन लाख, अमरावतीमधील एक पूर्णांक पाच लाख, वर्ध्यामधील दोन लाख, त्यानंतर नागपूरमधील दोन पूर्णांक नऊ लाख, भंडाऱ्यामधील एक पूर्णांक सात लाख, तर गोंदियामधील एक पूर्णांक सहा लाख, पुढे गडचिरोलीमधील एक पूर्णांक दोन लाख, तर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती महाराष्ट्राच्या GDP मध्ये दोन लाख रुपये योगदान देते. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून महाराष्ट्राच्या GDP मध्ये योगदान देता हे कमेंट करून नक्की सांगा.